वगैरे सगळेच आपला सुजित वगैरे सगळे, चंद्रसेन, सर्व पत्रकार बंधू, सगळ्यांना मी आजच्या आपल्या पत्रकार दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि थोडा कार्यक्रम आपला गडबडीत झाला, पण मुंबईला जायचं तर आहेच, पण बंगल्यावर बरीच लोक अजून भेटायला थांबलीत, म्हणून थोडा कार्यक्रम हा आपल्याला आटोपता घ्यायला लागला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आज हरीश आणि विनोदनी बरेचसे विषय आपल्यासमोर मांडलेत, आपले हेंद्रेंनी पण प्रास्ताविकामध्ये काही गोष्टी मांडल्या आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपण साताऱ्यामध्ये, म्हणजे जिल्ह्यात तर नक्कीच, पण आपल्या साताऱ्यामध्ये पत्रकार आणि नागरिक किंवा राजकीय आम्ही आता काम करणारी क्षेत्रातली मंडळी आहोत, आपण एक प्रेमाचं आणि विश्वासाचं वातावरण ठेवलंय आणि हे वातावरण जपण्याचं काम आपण वेळोवेळी करतो. अनेक चांगले वाईट प्रसंग घडले, अनेक चांगले वाईट घटना गोष्टी घडल्या, पण कधी आपण वाईट गोष्टींना कुणी पाठिंबा दिला नाही.
मध्ये आपण बाबांचं या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे. महाराष्ट्रातले पालकमंत्री हे साताऱ्याला लाभलेले आहेत.
जे चुकतंय, जे चुकीचं होतंय ते पत्रकार म्हणून आपण परखडपणे मांडलं आणि जे चुकीच्या गोष्टी पत्रकारांच्या बाबतीत होत होत्या त्या बाबतीत सुद्धा आम्ही राजकारणी म्हणून किंवा राजकीय काय म्हणायचं पक्षाचे प्रतिनिधी म्हणून आम्ही सुद्धा त्या गोष्टींना थांबवण्याचं किंवा तुमच्याबरोबर उभा राहण्याचं काम केलं, ही वस्तुस्थिती आहे. आज त्याचाच एक भाग म्हणून आज ही इमारत आपल्याला एवढी चांगली सुसज्ज मिळाली आहे. आज या इमारतीमुळं एक पत्रकारांना उठायला बसायला किंवा आता आपले जे कार्यक्रम घेत होतात ते घेण्याची आपल्याला एक सोय झाली. मला वाटते वर सुद्धा राहण्याची पण बाहेर न येणाऱ्यांसाठी सोय या इमारतीमध्ये आहे. साहित्य परिषदेचं काम पण या इमारतीमध्ये चालतं, कारण शेवटी साहित्य आणि पत्रकार हे काही वेगळं आहे असं मला वाटत नाही. शेवटी साहित्याचं आणि पत्रकारितेचं नातं हे नक्कीच महत्वाचं आहे आणि तेवढंच घट्ट आहे. त्यामुळं त्या पद्धतीनं आज इथं काम होतंय. आता हेंद्रेंनी काही विषय मांडले, हरीशने काही विषय मांडले, तर नक्कीच त्या बाबतीत आपल्याला जे काही करता येईल, म्हणजे एक तर या इमारतीच्या मेंटेनन्ससाठी आपल्या याच्यावर पत्रकारांवर किंवा आपल्या संघावर समितीवर कुठेही हे येऊ नये किंवा आपले सगळेच आपले इलेक्ट्रॉनिक मीडियावाले असतील, आपले ओंकार आहे, सनी आहे, सगळेच आहेत, तर तुमच्यावर कुठलं त्याची येणार नाही याची नक्कीच आम्ही खबरदारी घेऊ. आता हरीशनं सांगितलं की पालकमंत्री झाल्यावर बाबांनी हे करावं, मला आता हळूहळू भीती वाटायला लागली आहे. पहिला म्हटलं म्हटलं तर जर अजून ते जर तरवर आहे पालकमंत्रीचं, पहिला मला वाटते जे आमदार मंत्री आणि सगळ्यांचं पत्रकारांना आत घ्यायचं का नाही हे जे भांडण मागं होतं, बरोबर आहे का? हा, संपल बरोबर आहे. ते संपवण्याच्या नादात आमचं मंत्र्यांचं भांडण लागू नये असं एक संपल, दुसरं काय तर पण बघू काय तर आपण त्याला आता मार्ग तर काढायला लागणार, कारण आपल्याला काय पहिलाच दिवस वादात आणि ठिणगी आपल्याला पडून द्यायचे नाही.
नाही, पण तुमच्या तुमच्याशी सातारचे पत्रकार वाद करणार नाही.
नाही ते आहे बघू आपण आता जे ज्या त्यावेळेला होईल त्यावेळेला होईल. पण आज एक आहे की विनोद म्हटला ती वस्तुस्थिती आहे की आज सव्वीस वर्षानंतर म्हणजे भाऊसाहेब महाराजांच्या नंतर आपल्या सातारला मंत्रीपद आलं नव्हतं सव्वीस वर्ष, म्हणजे तसं बघितलं तब्बल तीस वर्ष तरी सातारला मंत्रीपद नव्हतं. आणि एक जनरल मी म्हणजे आता इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये ज्यावेळेला सगळीकडे प्रचाराला फिरत होतो, मी खरं म्हणजे वर सुद्धा आमचे पक्षाचे जे प्रमुख मंडळी आहेत त्यांना सांगितलं की म्हटलं तर नुसतं मला संधी द्या ह्याच्यापेक्षा आज एक मतदारसंघातली एक हे झाली की मतदारसंघाला मंत्रीपद मिळालं पाहिजे. म्हणजे हे मंत्रीपद मला, म्हणजे मी जरी आमदार असलो तरी आज मला मिळालेलं नाही, हे सातारला मिळालेलं आहे असं मला पण वाटतंय. कारण सातारकरांची एक मनापासून इच्छा होती की बा आता ह्या वेळेला आपल्या सातारला साताराला मतदार मतदारसंघाला मंत्रिपदाची संधी ही मिळाली पाहिजे. मोठी जबाबदारी आहे, पहिल्यांदाच काम करण्याची संधी मिळाली. त्याच्यात आता सार्वजनिक बांधकाम विभागासारखं मोठा विभाग माझ्याकडे दिलाय. एकीकडं तुम्हाला पण माहिती आहे की या विभागातनं काम भरपूर करता येतं आणि या विभागामुळं बदनामी पण तेवढीच, आरोप प्रत्यारोप तेवढं वस्तुस्थिती आहे, काही त्यात खोटं बोलायचं नाही. कारण सार्वजनिक बांधकाम विभाग म्हटलं की बदल्या हा जो विषय आहे हा शंभर टक्के जे काम करणारे आहेत त्यांच्यावर कुठं ना कुठं ठपका, कुठं ना कुठं आरोप प्रत्यारोपाचा आहे. त्यामुळं तारेवरची कसरत या याच्या माध्यमातून आपण आपल्याला करायला लागणार आहे, मला करायला लागणार आहे हे मला माहित आहे. आणि नक्की माझं एक आहे की साताऱ्यामध्ये सुद्धा आज नुसतंच आपला जावळी किंवा सातारा नाही तर काम करत असताना नक्की मी जिल्ह्यासाठी काम करीन हे आपल्याला इथं शंभर टक्के सांगू इच्छितो. नुसतं मुद्दामून एखादी गोष्ट आपल्याला कळाली आणि त्याचं ज्याला काय म्हणतो त्याचे परिणाम जर अजून वाईट होणार असले तर बऱ्यापैकी आपलं आपण सुद्धा समजून घेता किंवा ह्या हा विषय फार लावून धरला नाही पाहिजे. हे सामाजिक विषय प्रामुख्यानं किंवा त्याला जर जास्त हे करत बसलं, ज्याला आपण म्हणतो की विषय गरम होतो, त्याला त्याच्यातनं जर काही सामाजिक तेढ तिढा निर्माण होणार असेल, सामाजिक काही गोष्टी चुकीच्या होणार असतील पुढं, तर नक्कीच सातारच्या पत्रकारांची ती एक आहे की ते विषय फार जे टोकाला नेत नाहीत किंवा कुठं थांबायचं, एखादा विषय कुठं थांबवायचा शहराच्या जिल्ह्याच्या दृष्टीनं, हे सुद्धा सातारचे आपण सर्व पत्रकार करत असता हे मी अवलंबले बघितले, त्यामुळं नक्कीच तसंच पुढे जाऊ आणि जिल्ह्याचा सर्वांगीण विकास आता या पाच वर्षामध्ये आपल्या महायुतीच्या माध्यमातून कसा करता येईल हा प्रयत्न करू. आज आपण सगळेजण इथं आला साजरा होतोय. आज सर्व माझ्या साताऱ्यातील जिल्ह्यातील पत्रकार बंधू, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व प्रतिनिधी यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी मी <clears throat> खरं म्हणजे आलो होतो आणि त्यानिमित्तानं सत्कार पण नवीन कार्यकारिणी जी झाली आहे त्यांचे आज इथं झाले. बरेचसे अगदी मनमोकळेपणानं भाषणं, चर्चा झाली. पत्रकार भवनाच्या काही अडचणी आहेत ते झालं. पत्रकारांसाठी ज्यांची म्हणजे आर्थिक परिस्थिती हे नाही त्यांना एक म्हाडाच्या माध्यमातून एखादी घरकुल योजना साताऱ्यामध्ये व्हावी. त्याचबरोबर पत्रकार भवनाचं मेंटेनन्सच्या बाबतीमध्ये पण काही विषय आम्ही चर्चा आमची सी ओ साहेब वगैरे झाली. आणि मग इतर आता पुढं आता मला म्हणजे सगळ्यांच्या सहकार्यानं आणि सगळ्यांच्या प्रयत्नातनं आज मला मंत्रिपदाची जबाबदारी मिळाली आहे. त्यामुळं सातारा आणि सातारा जिल्हा नुसतं आपला सातारा शहर किंवा तालुका किंवा जावळी पुरतं नाही, तर जिल्ह्यातले आज सार्वजनिक बांधकाम विभाग आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही विषय असतील ते आपण सगळेजण मिळून सोडवण्याचा प्रयत्न करू. पत्रकारांचे पण काही विषय आहेत प्रलंबित आहेत राज्य सरकारकडं, त्याचा पण पाठपुरावा संघ, त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक मीडिया या सगळ्यांना बरोबर घेऊन मुख्यमंत्र्यांशी आपण करूया.
बाबा, अ, महानगरपालिका होण्याचे संकेत तुम्ही दिलेले आहेत. अ, लोकसंख्या अभावी अ, याच्यात अडचण येऊ शकते का तुमच्या डोक्यात?
नाही, थोडे निकष आहेत लोकसंख्येचे, पण आपण आता हद्दवाढ आपली झाली आहे.
नाही.
मला वाटतं आता जनगणना नवीन जे ती पण सुरू होईल, कारण पुढचे जे काही निवडणुका होतील त्या नवीन डिलिमिटेशनवर होणार, त्यामुळं जनगणनेचं नवीन जी प्रक्रिया आहे ती सुरू होईल असं वाटतंय. त्यामुळं जनगणना एकदा आपली झाली की आपोआप आपली लोकसंख्या जी आज म्हणजे हे आहे, म्हणजे पूर्वीची जी कमी पडते ती अधिकृतरित्या मला वाटतं ज जनगणना झाल्यावर आपली संख्या येईल. पण तरी आपला प्रस्ताव आहे शेवटी नगरपालिका वाढली पाहिजे.
कोण?
मध्यंतरी मी आपल्या सिटी बस सेवेच्या दृष्टीनं पण संजय सेठी जे आपले परिवहन विभागाचे सचिव आहेत त्यांच्याशी बोललो, प्रताप
ओंकार कदम.
मी विचार
सरनाईकांशी बोललो, आम्ही कॅबिनेटला एकत्र होतो सगळे. तर लवकरच आपण सिटी बस सेवा सुद्धा साताऱ्यामध्ये ई बसेस ज्या आहेत त्या आणून, इलेक्ट्रॉनिक बसेस आणून आपण सुरू करणार.
बाबा, अ, लाडकी बहीण योजनेमध्ये आता अ, आपण अ, त्या संदर्भात अ, शशिकांत शिंदे यांनी काल वक्तव्य करताना सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजना ही एक प्रकारे फसवणूक होती, लाडक्या बहिणींची फसवणूक हे याच सत्तेतल्या लोकांनी केलेली आहे असं एकंदरीत त्यांनी वक्तव्य केलं आणि सरकारच्या तिजोरीवर दरोडा टाकला असं एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे. या संदर्भात आपण मागणी करणार आहोत.
नाही, फसवणूक मग आता असं, कारण आता लाडक्या बहीण यो योजनेचे पैसे आज सुद्धा जमा झालेले आहेत, म्हणजे जे हप्ताचा हप्ता येतो आणि दरोडा टाकला असं आता त्यांचं म्हणणं, कारण त्यांनी आता स्वतः आमचं महायुतीचं सरकार पंधराशे देत होतं, त्यावेळेला यांनी जाहीर केलं होतं की आम्ही आता तीन हजार देऊ. म्हणजे तुम्ही जाहीर केलेल्या योजनेचा दरोडा नव्हता, म्हणजे तो ती योजना झाली आणि आम्ही महायुतीनं भाजपनं योजना तयार करून एकनाथ शिंदे साहेबांच्या ह्याच्याखाली ती राबवली, तो दरोडा झाला. म्हणजे हे दुटप्पीपणा आहे ना.
कर्मचाऱ्यांवर कारवाई.
मग ह्यात काही नाही. आता त्यांचे ते त्यांना कळ कळाले की बुवा हे त्यांना वाटत होतं की पैसेच मिळणार नाहीत, कुणालाच येणार नाही, अशा अनेक गोष्टी त्यावेळेला बोलल्या जात होत्या. आता त्याचा फटका त्यांना बसलाय, त्यामुळे बदनाम करायचं चाललंय फक्त.
बाबा बाबा जून जुलैमधला निकष वेगळा होता आणि आता डिसेंबरमध्ये निघालेला निकष वेगळा आहे. तर संबंधित ज्या ज्या अधिकाऱ्यांनी ह्यामध्ये सहभाग घेतलेला लाडक्या बहीण योजनेमध्ये त्यांच्यावर कारवाई होणार का, अशा पण प्रश्न केला जातो.
नाही, कसं आहे, आत्ताच्या याच्यामध्ये मला वाटतं आदिती ताईंनी सांगितले तटकरेंनी की जे निकषामध्ये बसत नाहीत म्हणजे त्यावेळेच्या पण मग तरी त्या सगळ्या ह्याच्यामध्ये ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं कागदपत्र देऊन चुकीच्या पद्धतीनं या योजनेचा फायदा घेतला असेल तर त्यांना आपण आम्ही त्याच्यातनं जे काय असेल तपासणीतनं हे करू.
हम्म, हम्म, हम्म,
आणि वस्तू, कारण आपण ज्या काही योजना आहेत त्या योजना पात्र लाभार्थ्यांसाठी आहे. एखादं योजनेला जर मी पात्रच होत नसलो तरी ती मला योजना मिळाली पाहिजे असं म्हणून चालणार नाही, आणि म्हणून त्याप्रमाणे होईल. आणि समजा अधिकाऱ्यांनी मुद्दामून केलं असेल म्हणजे काही नियोजन करून प्लॅनिंग करून तर कार्यवाही होईल. पण समजा काही गोष्टी अधिकाऱ्यांच्या निदर्शनास त्यावेळेला आल्या ना, आता आपल्या इथलीच बातमी होती की आपलं काय विलासपूर का तिकडच्या एकांनीच काहीतरी पाच का सहा अकाउंट खोटी काढली त्यावेळेला, म्हणजे आपल्या इथलीच बातमी होती आणि ते हा इथलंच कुठं झालं होतं
हम्म.
हो हो
खटाव
खटाव की पाच
खटाव
खटाव तालुक्यातला.
सहा अकाउंट गेले आणि जास्त पैसे म्हणजे गरजू त्या दुसऱ्या महिलेला मिळालं नसतं, म्हणजे हे जे लूट करायचं चाललं हे थांबलं पाहिजे.
बाबा, समृद्धी मार्गावर खिळे टाकून गाड्या पंक्चर करण्याचं प्रमाण वाढले, त्यामुळे अपघात वाढले, या संदर्भात काय?
नाही, ही एक म्हणजे तशी गंभीर बाब आहे, कारण अशा पद्धतीनं जर काही समाजकंटक हे करत असतील तर समृद्धी हायवेला जी काही सुरक्षा फोर्स तिथं दिली गेली असेल हायवेवर देखरेख करायला, ती आणि आमचं बांधकाम विभाग आणि M S R D C या सर्वांचं यांना तिथं लक्ष ठेवण्याचं हे केलं जाईल किंवा अशा पद्धतीनं होऊ नये. आणि जे कोणी असं समाजकंटक हे करतात, कारण एकतर लुटायचा प्रकार याच्यात असू शकतो, गाडी लुटण्याचा. दुसरं म्हणजे एक तर तो हायवे स्पीडमुळं तिथं ॲक्सिडेंट होतात, वाहनांचे टायर वगैरे नीट. आता त्यात हे असं केलं तर दुसऱ्याच्या जीवाला पण आपण धोका निर्माण करतोय. त्यामुळं नक्की अशा समाजकंटकांवर कारवाई करण्याचे सूचना ह्या दिल्या जातात.
महाराज आता.